सीड वाटल्यास तू केलं.
आता लावतोय की.
लाईट बीट घेऊन त्याला मस्त
सगळ्यात अगोदर मित्रांनो, जय श्रीराम मित्रांनो, welcome to my new blog.
चार्जिंग.
आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग एक नंबर होणार आहे. तर मला आज हे व्हिडिओ मेकिंग किट भेटलेलं आहे. तर बरेच दिवस झालं मी ते मागवलं होतं, ते मला आज भेटलं. खाली गेलो सोनगावमध्ये, तिथं आलेलं, आणलं आत्ता घरी. तर आत्ता तिची आपण अनबॉक्सिंग करूया, कसं काय आपल्या व्लॉगिंगसाठी चांगलं आहे का नाही बघूया. तर चला मग आपण याची अनबॉक्सिंग करूया. सगळ्यात अगोदर इथं ॲड्रेस वगैरे दिलेला आहे. हे बघा, माझं इथं नाव वगैरे आहे, इथं ॲड्रेस वगैरे दिला आहे, ॲड्रेसवर आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बिल, बिल तुम्ही चेक करू शकता. हे फक्त
ओरिजिनल ना डुप्लिकेट.
हे फक्त ना मला मित्रांनो फक्त आणि फक्त दोनशे एकोणनव्वद रुपयाला भेटलं आहे फक्त. तुम्हाला दाखवतो ब्लॉगिंग किट कसं आहे, मग तुम्ही बी त्याला घेऊ शकता तुम्ही. अरे वा, सगळ्यात अगोदर हे भेटलं आहे मला रिमोट सेन्सर. ते आपण कसं करू शकतो माहिती आहे का, जेव्हा आपण लांब असलो ना तरी बी मी कॅमेऱ्याचं बटन दाबणार तरी ते चालू होणार. हे आहे सगळ्यात अगोदर सेन्सर, आपला रिमोट. आणि हा मेन म्हणजे आपला माईक. जय श्रीराम. दुसरी गोष्ट म्हणजे ही आपल्या फ्लॅश लाईट त्यावर भेटलेली आहे. म्हणजे अंधारात वगैरे आपण ते काढू शकतो. म्हणजे आपण अंधारात गेलो जरी बी आपण ब्लॉगिंग चालू केली तरी आपल्याला ह्याच्यामुळं म्हणजे आपला चेहरा वगैरे व्यवस्थित दिसणार. हे दुसरं,
आधी हे मोकळं केलं.
हे बघा, ही वायर आहे, ही माईकला इथं लावायची मागे, इथं लावली की इथं हे मोबाईलच्या आपल्या खाली पिन लावायची मोबाईल, तेव्हा मग आपला माईक चालू होणार. आणि हे आहे मित्रांनो फोन होल्डर. फोन आपण ह्याच्यात ठेवू शकतो, अडकून व्यवस्थित लॉग इन करू शकतो. आपल्या लॉगिनसाठी एकदम परफेक्ट आहे हे.
मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे याला ट्रायपॉड म्हणजे आपला धराय वगैरे एकदम सेफ्टीमध्ये आपला फोन वगैरे ब्लॉगिंग चांगली होणार याच्यात ट्रायपॉडमध्ये, म्हणजे आपला कॅमेरा हलणार नाही, एकदम से सिनेमॅटिक व्हिडिओ येणार आपली. तर बघा ह्याचं कसं आहे, हे बघा असं हे स्टँड आहे ट्रायपॉडचं.
इन्स्टॉल सगळं इन्स्टॉल करा आता.
आता मी हे जॉईन करतो. आता हे सगळ्यात अगोदर आपण टेस्टिंग करूया आहे का नाही व्यवस्थित. चला सगळ्यात अगोदर मी आता हे जॉईन करून घेतो. Holder, phone holder, phone holder
try
set करून झाला. आता त्याच्यावरती आपल्याला हे लावायचे L E D light, flash light आपली.
काय ठीक आहे, ट्राय आहे. स्विच बाकी ना.
हम्म.
तर एल ई डी लाईट बी सेट करून झालेली आहे, हे बघा प्रॉपर. आता आपण लावूया माईक, माईक जॉईन करूया. माईक बी व्यवस्थित लावून झालेला आहे. आता याला माईकला वायर जॉईन करूया.
काय?
तो वायर जॉईन करून झाले. आता आपण इथं फोन सेट करूया. इथं फोन सेट करूया आपण. माझा फोन घेतो.
जिम हो, जिम बरं आहे.
चला मग
जिमला परत आणखी म्हणजे जागा.
सगळ्यात मी होल्डरमध्ये अडकवला फोन.
जागा बिगा पण करून वापरतो. सीड वाटल्यास तू नेणार.
हा.
आता मी लावतोय पिन.
लाईट बीट घेऊन त्याला मस्त पैकी.
सगळ्यात अगोदर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगायचं
साडेशे.
घेऊन त्याला मस्त.
राहिलं तर ह्या फ्लॅश लाईटला आहे ना मागं त्याला आपल्याला सेल टाकायला लागणार. हे बघा, तीन सेल टाकणार तेव्हा हे चालू होणार. सेल टाकून बघूया. सेल लावतो आता.
सोडलं का त्याला पण.
सेल टाकून झालेला आहे.
पिटबुल.
पिटबुल हा असलं धरते.
तर मित्रांनो त्याला प्रॉपर असं तीन सेन्सर आहेत, म्हणजे तीन मोड आहेत. आता ही व एका मो पहिल्या मोडवर आहे, हे बघा, हे दुसरा, हा तिसरा. एकदम म्हणजे एकदम अशी मजेदार सेल्फी स्टिक आहे म्हणायला गेलं तर.
आणि ए I.
म्हणजे बजेटमध्ये आपल्याला चांगली भेटलेली आहे, मला तर खूप आवडली. आता माईक वगैरे चालू करून बघतो, व्हिडिओ आपली कशी व्यवस्थित येते का नाही बघितलं पाहिजे. चला मग चालू करूया व्हिडिओ.
मला इथं झालेला.
रात्री इकडे आता मी व्हिडिओ काढून बघतो कशी काय व्यवस्थित. तर मित्रांनो ह्याच्यात तर एक नंबर व्हिडिओ येत आहे. म्हणजे आता ही फ्लॅश लाईट आहे ना, जी माझ्या फोकस चांगला देते, एकदम लाईटमध्ये मोडमध्ये चांगली व्हिडिओ येत आहे आपली. आता माईक बी चेक करूया आपण कसं काय येतोय
ती ओळखीच असतील म्हणजे झाली जरा
बघूया. चला मग माईक बी चेक करूया, एक नंबर आहे.
सम्राट मेहदी.
ऑन करतो, हे बघा ऑन झालेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे. रिमोट बंद करतो. ओकेमध्ये हा रिमोट एकदम चालत आहे चांगला. हे मला भेटलेलं आहे एवढं दोनशे एकोणनव्वद, फक्त दोनशे एकोणनव्वद. या दोनशे एकोणनव्वद तुम्हाला बी माहिती आहे आजच्या ह्याच्यात जनरेशनमध्ये तर काहीच भेटत नाही आजच्या ह्या आपल्या. आता तुम्ही बाजारात गेला तर काहीच तुम्हाला दोनशे एकोणनव्वद थोडी काय येणार आहे, एवढं जे भेटतं ते माझ्यासाठी लय आहे. त्यामुळे आता चांगलं युजफुल आहे माझ्यासाठी. चांगलं आता ब्लॉगिंग वगैरे बनवाय मला एकदम सोपं जाणार, व्यवस्थित होणार. तर मला एकच सांगणं आहे की तुम्ही बी तुम्हाला जर ब्लॉगिंग करायची असेल तर तुम्ही हे घेऊ शकता ब्लॉगिंगसाठी. एक नंबर आहे, काय काही हे नाही आहे, एकदम प्रॉपर चांगल्या पद्धतीने येत आहे.
तर बघा, मला तर खूप आवडले. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर आत्ताच तुम्ही मिशोवर जा. मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, ते तिथं जाऊन मिशोवर व्हिजिट करा आणि तिथनं तुम्ही ऑर्डर करा. तर मित्रांनो, हे आपलं व्हिडिओ मेकिंग किट एकदम व्यवस्थित आहे. तर भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.